जय शिवराय. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आणि पंतप्रधान स्वयंरोजगार योजना यांच्या माध्यमातून 10 लाखापर्यंत फिरती विक्री केंद्र देण्याची स्कीम जी आहे, त्यासाठीचा उपक्रम, त्यासाठीचं अभियान आपण राबवतो. यामध्ये आपल्याला फास्ट फूड ट्रक असतील, वडापावचा व्यवसाय असेल, आईस्क्रीमचा व्यवसाय असेल, माल वाहतूक व्यवसाय असेल, असा कोणत्याही प्रकारचा तुमच्या आवडीचा व्यवसाय करण्यासाठी जो फूड ट्रक आहे तो ट्रक तुम्हाला यामध्ये मिळू शकतो. यामध्ये कुठलाही जामीनदार लागत नाही, यामध्ये कुठलंही तारण लागत नाही. राष्ट्रीयकृत बँकेकडून 95% कर्ज हे तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येतं आणि मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आणि पंतप्रधान स्वयंरोजगार योजना याच्या माध्यमातून 25% ते 35% एवढी सबसिडी मिळते. तर आपण सर्वांनी, ज्यांना कुणाला हा स्वयंरोजगार करण्याची इच्छा असेल, त्यांनी जरूर या योजनेचा लाभ घ्या. या योजनेच्या संदर्भातील सहायता केंद्र आपल्या तीनही कार्यालयांमध्ये उपलब्ध आहेत. नारायणगावचं आपलं संपर्क कार्यालय, त्यानंतर खेडमधलं शिरोलीतलं जनसंपर्क कार्यालय आणि निसर्ग मंगल कार्यालयातलं जनसंपर्क कार्यालय, या तीनही ठिकाणी याचे अर्ज उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपण खाली दिलेल्या या क्रमांकावर संपर्क सुद्धा साधू शकता. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, स्वतःच्या पायावर सक्षम व्हा, या योजनेचा लाभ घ्या, या अभियानात सामील व्हा.